एमआयडीसी आय डी सी पोलीस ठाणे सोलापूर शहर हद्दीत आर एस इंडस्ट्रीज श्री बारा ऑब्लिक बावीस एम आय डी सी हद्दीतील टॉवेल कारखान्यात झालेली चोरी दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी एम आय डी सी पोलीस ठाणे सोलापूर इथे दाखल असलेल्या गुणा रजिस्टर नंबर दोनशे ब्याण्णव ऑब्लिक झिरो दोन चोवीस भारतीय दंडविधान संहिता कलम चारशे चोपन्न चारशे सत्तावन्न तीनशे ऐंशी दाखल होता आय डी एमआयडीसी पोलीस ठाणे सोलापूर शहरचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे यांनी गुन्हे प्रकटीकरण प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक नंदकिशोर सोळुंके यांना आदेशित केले होते त्यानुषंगाने बातमीदार पेरून प्रभावीग्रस्त घालत असताना पोलीस कॉन्स्टेबल अर्जुन सुहास यांना मिळालेल्या गोपनीय बातमीदाराने सांगितलेल्या बातमीवरून एक विधी संघर्ष बालक यास दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेनऊ वाजल्याच्या सुमारास एम आय डी सी डी बी पथक आणि विधी संघर्षग्रस्त बालकास गुरुकृपा पेट्रोल पंपासमोर मुळेगाव रोड सोलापूर येथे ताब्यात घेऊन चौकशी केली असतात त्याच्या हातामध्ये असलेल्या एक कापडी पिशवी असलेल्या दोन कॅरी बॅगमध्ये गुण्यात गेलेल्या मालापैकी एक कॅरी बॅगमध्ये एम आय डी सी गुणा रजिस्टर नंबर दोनशे ब्याण्णव ओब्लिक झिरो दोन चोवीस भारतीय दंडविधान संहिता कलम चारशे चोपन्न चारशे सत्तावन्न तीनशे ऐंशी चोरीस गेलेले रोख रक्कम दोन लाख अडतीस हजार दोनशे दहा व दुसऱ्या कॅरी बॅगमध्ये एम आय डी सी पोलीस ठाणे इथे दाखल असलेला गुणा रजिस्टर नंबर तीनशे चोवीस ओब्रिक दोन हजार चोवीस भारतीय दंडविधान संहिता कलम चारशे चोपन्न चारशे सत्तावन्न तीनशे ऐंशी या दाखल गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या मुद्देमालापैकी बेचाळीस हजार व रोख रक्कम सात ग्रॅम सोन्याचे दागिने व पंधरा पॉईंट पंधरा ग्रॅम चांदीचे दागिने असा एकूण एक लाख पाच हजार सहाशे पन्नास रुपयाचा मुद्देमाल सदर कापडी पिशवीमध्ये विधी संघर्षग्रस्त बालकाच्या ताब्यातून जप्त करण्यात आलाय तर विधी संघर्षग्रस्त बालकाला पकडण्यात आल्यानंतर त्याच्याकडून एम आय डी सी पोलीस ठाणेकडील दोन गुन्हे उघडकीस करून त्याच्याकडील तीन लाख त्रेचाळीस हजार आठशे साठ रुपयेचा मुद्देमाल हस्तगत करण्यात एम आय डी सी पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण पथकास यश आलंय सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक तोरडमल वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे पोलीस निरीक्षक विजय खोमने यांच्या मार्गदर्शनाखाली सहायक पोलीस निरीक्षक नंदकिशोर सोळुंके पोलीस हेड कॉन्स्टेबल राकेश पाटील नाना उबाळे दीपक डोके सचिन भांगे पोलीस नाईक मंगेश गायकवाड पोलीस कॉन्स्टेबल सुहास अर्जुन शंकर याळगी काशीनाथ वाघे शैलेश स्वामी दीपक नारायणकर अमोल यादव आमसिद्ध निंबाळ अमर शिवशिव शिंगवाले देवीदास कदम यांनी सदरची कामगिरी पार पाडली सोलापूर शहरात घरपोड्यांचे प्रमाण वाढल्याबाबत माननीय पोलीस आयुक्त एम राजकुमार साहेब तसेच मान्य झोन परिमंडळ कपाडे साहेब तसेच आमचे विभाग एकचे सहाय्यक पोलीस आयुक्त तोरडमल साहेब यांनी दिलेल्या सूचनेनुसार आमचे तपास फक्त जे कर्मचारी तसेच अधिकारी यांना मार्गदर्शन करून सतत पेट्रोलिंग करून संशयित इसमांना चेक करण्याबाबत आदेशित करण्यात आले होते त्यानुसार दिनांक अठ्ठावीस पाच वीसशे चोवीस रोजी एक संशयित बालक जो हातात पिशवी घेऊन जाताना आमच्या कर्मचाऱ्याला मिळाला त्याचा संशय आल्यामुळे त्याला ताब्यात घेतले व त्याच्याकडे पिशवीची तपासणी केली असता त्यामध्ये दोन लाख अडोतीस हजार दोनशे दहा रुपयाचे कॅश व एक लाख पाच हजार सहाशे पन्नास रुपयाचे सोन्याचे दागिने तपास केला असता सदरचा मुद्देमाल हा त्याने एमआयडीसी पोलीस स्टेशनच्या हद्दीत दोन घरपोडी चोरी करून चोरून नेलेला आढळून आले सदरच्या गुन्ह्यात बालकाला ताब्यात घेऊन माननीय बाल न्यायालय मंडळापुढे हजर करण्यात आले बाल मंडळाने त्याला तेरा तारखेपर्यंत रिमांड बाल सुधार घरात ठेवण्याचे आदेश दिलेले आहेत